भाग नंबर सातवा. तर चला सुरू करूया कथेला. स्वतःला शोधताना सायली आता वेगळी होती. आवाज अजूनही सौम्य होता, पण त्यात आत्मविश्वास होता. त्या दिवशी सासूने टोमणा मारला, पण सायलीने ऐकून न ऐकल्यासारखं केलं नाही. ती थांबली, डोळ्यात डोळे घालून म्हणाली, आई, मी चुकीचं केल्यावर तुम्ही मला सांगू शकता, पण अपमान करण्याचा अधिकार कोणालाही नाही. हे शब्द घरातल्या भिंतीवर आपटले. नचिकेत पहिल्यांदाच नीट तिला नीट पाहत होता. बदलाची पहिली पायरी. सायलीने स्वतःसाठी वेळ काढायला सुरुवात केली. सकाळी दहा मिनिटं वहीत लिहायची. आज मला काय वाटतंय, मी काय सहन केलं, मी काय नाही सहन करणार. हे शब्द तिच्या मनाला आधार देत होते. तिने जुनी डिग्री फाईल काढली, कोर्सेस बघितले, ऑनलाईन अर्ज भरला. पहिल्यांदाच तिला वाटलं, मी काहीतरी आहे. घरात वाद, पण वेगळ्या पद्धतीने. नणंद वृषाली हसत म्हणाली, काय चाललंय हे नोकरी, घर सांभाळायला वेळ आहे का तुला? सायली शांतपणे म्हणाली, घर सांभाळते, पण स्वतःलाही सांभाळायला शिकते. सासू चिडली, हे सगळं माहेरचं डोक्यात भरलंय. सायलीने पहिल्यांदाच स्पष्ट सांगितलं, हे माझं डोकं आहे आणि माझं आयुष्य. नचिकेतची जाणीव. त्या रात्री नचिकेत म्हणाला, तू बदललीस सायली, उतरली नाही, मी परत स्वतःसारखी होत आहे. तो शांत झाला. पहिल्यांदाच त्याला समजलं, ती जात नाहीये, पण तुटते. नवी ओळख. काही दिवसांनी सायलीला पहिला कॉल आलं. Congratulations, you are selected. Phone ठेवताना तिचे हात थरथरत होते. आनंदाने नाही, मुक्ततेने. भाग सात इथे संप थांबतो, पण कथा संपत नाही, कारण स्वतःला सापडलेली स्त्री आता मागे वळत नाही. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत.